हरिक तयाचा तयाचा हरिक वाटे देवा वाटे देवा वाटे तयाचा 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 हरिक वाटे देवा.
अखंड हरिनाम सप्ताह या निमित्तानं आहे. सेवेला घेतलेला अभंग जगदवंद्य जगद्गुरू तुकोबारायांचा अभंग आहे. सर्वात साधा सोपा, ऐकणाऱ्याला देखील पाठांतर असा हा सोपा अभंग आहे. आणि या अभंगाच्या माध्यमातून तुकोबारायांनी 2-3 मुद्दे उपस्थित केलेत. पहिला मुद्दा आहे, आईबाप कोणाचे धन्य. दुसरा मुद्दा, देवाला कोण आवडतो. तिसरा मुद्दा, तुकोबाराय कोणाच्या सेवेची इच्छा करतात. फक्त हे 3 मुद्दे असतात 4 चरणाच्या अभंगात कोणतेही. म्हणून महाराज 3 मुद्दे सांगायचे आहेत. पहिला मुद्दा, आईबाप कोणाचे धन्य. प्रत्येकाचे आईबाप धन्य नव्हे, ध्यानात आलं का? प्रत्येकाचे आईबाप जर धन्य असते तर अभंग द्यायची काय गरज आहे तुकोबारायांना? मग काहींचे आईबाप धन्य आहेत, लक्षात आलं का? हा, मग धन्य आईबाप कोणाचे, ढिग कुणाचे, प्रत्येकांचे आईबाप नसते. नाहीतर मग पेनाराचा नंबर येईल. पेनाराचे आईबाप धन्य ठरतील ना, मग पेनाराचे आईबाप धन्य नाही का? नाही. मग त्यांना काय आहे? ढिग्ग त्याची माता पिता, ढिग्ग आणि धन्य सापेक्ष शब्द आहे. आणि म्हणून महाराज सर्वांचे आईबाप धन्य नाही. जो कोण स्वहिता करता जागतो त्याचे आईबाप धन्य. जागण्याचे प्रमाण जास्त आहे. मनुष्यानं जागं राहावं. हा, कळलं किती प्रमाण आहेत? होय का? उठा जागे व्हा रे आता, स्मरण करा पंढरीनाथा, वैभा जागा वैभा जागा, वावगा का अशी नशी, आता तरी होई जागा, तुका म्हणे पुढे जागा, जगजोगी जगजोगी जागे जागेवर. किती प्रमाण आहे जागण्याची? एवढा आग्रह त्यांचा का जागण्याचा? झोपाची जात चांगली नाही. झोपलेल्या माणसाला दोन कामं, कळलं का? झोपलेलं का झोप दोन कामं करते. दोन कोणती? असणार बंद आणि नसणार तयार.
म्हणून स्वप्न दिसतं का कळतं? कळाल्यावर स्वप्न नाही, दिसतं, नसतं ते दिसतं आणि ती फजिती करतं. आता माणूस झोपलाय कुठं? माडीव घरात. सपनात कुठे गेला? ऊसात. झोपलाय कुठं? माडीव. आणि बिचारा हा स्वप्नात ऊस मोठा आल्याला, हा कळ का मला डोंगरात रडलं पण ऊस किती, आणि माझा ऊस मोठा, माझा ऊस मोठा, झोपले घरात, हा ती बी माडीव. आणि सपनात कुठे गेलं? ऊसात. हा ऊस मोठा, ऊस मोठा, 50 टन भरेल, 50 टन भरेल, म्हणीत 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 पाक डोंगरापर्यंत गेला. आणि तिकडं नेमका आला वाघ सपनात. जसा वाघ आला तसं इतकं गेलं, वाघ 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 वाघ. माणसं सगळी जागी झाली. असं का झालं, असं का झालं, हा वाघ वाघ वाघ. आणि वाघ भेला नाही, वाघ पुढंच आला आणि ते धोतार वर धरलं सपनात. वाघानं धोतार धरलं, इतकं भेलं, इतकं भेलं, इतकं भेलं, त्याला परसाकडं झाली. आता मी विचारतो, वाघ होता का? माडीव आला होता का? नाही. वाघानं धोतार धरलं होतं का? नाही. आणि धोतार भरलं त्याची वाट काय? ज्ञानोबाराया ज्ञानेश्वरी सांगता, स्वप्न दिशे लटके पण निद्रावशे बांधले होय. ध्यानात आलं का? निद्राच्या वेळेला बांधलेलं होईल, स्वप्न दिसायला लटकाय, हा केवढं फजिती आहे. हा म्हणून महाराज कर्मधर्म वेगानं जागरा. महाराजांना विचारलं, महाराज आम्ही रात्रंदिवस जागावा, तुम्ही जागत नाही का? झोपची जात काम करती कोणती, असणार बंद नसणार जायात, मग आम्ही जाग कसं काय नाही? तुम्हाला नसणारं जगत दिसतंय, नसणारं जगत दिसतंय, असणारा देव का दिसत नाही? जगत मिथ्या आणि ब्रह्म सत्य, जीव ब्रह्म आहे. म्हणून महाराज जगत मिथ्या आहे, मिथ्या जगत दिसते आणि सत्य तू सत्य तू सत्य तू विचारला तो का दिसत नाही? त्याला कारण महाराज, देव दिसत नाही याला कारण काय? देवाला नाही आकार, देवाला नाही मकार, उकार आकार मकार काहीच नाही. हा नव्हता काळा गोरा खोजाना ठेंगणा, स्वरूप सुंदरा आंधळा ना देखना, जीव शिव कैशी तयाची भावना, पंचभौतिक नेणे पंचप्राणाव, कसे बोटानं दाखवू तुला सांग खून गुरुच्या मला. तो देव बोटानं दाखवता येईल तर बोटाचा विषय होईल. हा, अहो मनाची नक्की नरगे इंद्रियाची गेली दोघ न जोडे, एक इंद्रिय पाच जोडे घडती देवा, इंद्रिय देवापर्यंत पोचत नाही. हा, डोळे देवापर्यंत पोचत नाही. म्हणून महाराज डोळ्यानं पाहता येईल तर देव ठरत नाही, दृष्टीचा विषय होईल. देव इंद्रियाला गोचर नाही, अगोचर आहे. आणि म्हणून महाराज देव नाही म्हणतात याला, कारण देवाला आकार उकार मकार नाही, रंग नाही, रूप नाही, नाही वर्ण छाया.
निर्गुण निराकार.
रंग नाही, रूप नाही, आकार नाही, उकार नाही. महाराज त्या देवाला कोणत्या दृष्टीने पाहावा? का देवच नाही महाराज? त्या देवाला दृष्टी पाहण्याची आपणाला नाही. हा, कोणत्या दृष्टीनं देव पाहायचा? ज्ञान दृष्टीनं. म्हणजे दृष्ट्या दोन आहेत का? दोन दृष्टी आहेत त्या दोन. समजा जो शाळेत गेला नाही, ज्याला मूळ अक्षर सुद्धा माहिती नाही, त्याला जर कागदात एवढ्या शिव्या दिल्या आणि त्याच्याकडे दिला कागद, ह्यात बघ काय आहे, तो काय म्हणेल? मला यातलं काय पांढऱ्याव काळे केले. आता डोळे आहेत की नाही? डोळे आहेत ना? आणि मग म्हणा वाचणार का कळेना. म्हणून महाराज फक्त डोळे आहेत पण वाचणारा डोळा नाही, म्हणजे ज्ञान नाही. वाचण्याचं ज्ञान नाही. दोन्ही डोळे आंधळे ठरले का नाही? हा, म्हणून महाराज ज्ञान दृष्टीनं देव पाहायचा. देवाला आकार उकार मकार नाही काही. हा, म्हणून रंग नाही, रूप नाही, देवा नाही गाव. अरे निळोबरायची गवळण पाठ करा, सगळा अभंग सुटतो. नवता काळा गोरा खोजाना ठेंगणा, स्वरूप सुंदर नांदला देखना, जीव शिव कैशी तयाची भावना, पाच भौतिक नेने पंच प्राणाओ, रूप धरिले सगुण चांगले. लक्षात आलं का? ते रंगा नाही, काळा नाही, काळा नाही, खुदा नाही, ठेंगणा नाही, कसाच नाही तो जीव आहे. कोणत्या डोळ्यानं पाहायचा? जसं कागदातलं पाहण्याकरता ज्ञान दृष्टी पाहिजे, आणि ज्ञान दृष्टीनं देवाला पाहावं लागेल. ज्ञान आहे फक्त देवाचं नाही. ज्ञान नाही म्हटलं तर मार खावा लागेल. हा, डबल डबल गागरट झाली ती. मग ज्ञान नाही का? ज्ञान आहे फक्त देवाचं नाही.
कळलं का? देवाचं ज्ञान दृष्टीनं पाहावा लागतो, ते देवाचं ज्ञान नाही. आणि देवाचं ज्ञान घेतो, त्या देवाला जाणतो, त्याची सेवा करतो, त्याचं नामचिंतन करतो. धन्य माता पिता.
पिता.
कोणाचे धन्य? देवाचं ज्ञान घेतो, त्याची भक्ती करतो आणि त्याकरता वैराग्य घेतो. असा जो कोणी असेल त्याचे आईबाप धन्य. महाराजांच्या अभंगात पहिली चूक आहे. हा, कोणती चूक आहे? जागतंय कोण? मुलगा. ज्ञान कोण घेतंय? मुलगा. आणि धन्य कोण? आई बाप. हे कसं काय उलट? दूध पिणार एक आणि कुस्ती खेळणार दुसरा आणि बक्षीस दिलंय तिसऱ्याला. जागतंय पोरग आणि धन्य आई बाप. हे कसं काय? महाराजांच्या अभंगात चूक आहे का नाही? धन्य तोच म्हणाय पाहिजे. धन्य माता पिता तयाची, त्याचे आईबाप धन्य. मग महाराजांचा अभंग चुकल का? एक चूक काढाय कोणी जन्माला आला नाही आणि पुढं बी येणार नाही. हा, मग बरोबर आहे. एक असा गंमत आहे, आई बापानं मुलगा सोबतो का मुलांना आई बाप सोबतो? लवकर सांगा मला. असं सांगता येईल का? नाकानं नथ शोभती का नथीनं नाक शोभत? फटकीनं बोला. ते करून तुम्ही आळंदीचा असला पाहिजे. आळंदीचाच का नाही? बघ कसं ओळखलं, नुसत्या डुलण्यावरनं ओळखलं. आळंदीला जाऊन येणार नाहीये. ह्याला शिकवाय न्या तर वाजवायला आळंदीच्या माणसाला, याला न्या शिकवायला किती अर्ध्या तासात शिकवलं आहे. हा, तुम्ही जन्मभर शिकान तेवढं वाजवा तरी चाल. हा, पांचाळ गुरुजीला जाऊन सांगा, आप्पा बोंबालतोय म्हणावं तुमच्या नावानं. अहो एक बार नाही चांगलं शिकले वाजवाय, आणि याला किती 15 मिनिटं शिकवायला लागले, एक आड एक आड ठोका टाक. हा, ह्यो कुणाचाच आळंदीला कुणालाच ऐकायचा नाही, पाहिजे तर नेऊन बघा. आला.
अरे जायचं ज्ञान घ्यायचं तर देवाचं ज्ञान घेतल्यावर वाया जात नाही ना, कळलं का नाही? म्हणून महाराज नुसतं ज्ञानाकरता जाऊ नका, घर संसार बी नाही आणि परमार्थ बी नाही असं होतंय. मुद्दा चालू आहे बरं का. आई बापानं मुलगा सोबतो का मुलानं आई बाप सोबतो, इथं आपण सुटले. नाकानं नथ सुटते का नथीनं नाक शोभतं? मी विचारलंय, नाकानं नथ शोभती का नथीनं नाक शोभतं? आता ही कुठं अवघड आहे का सांगाय? हा, 65,000ची नथ आणली, मी 2 रुपयाने कमी सांगणार, मला का देईना घेणार. सांगताना गरीबवाणी का 65,000ची नथ आणि नाक इतकं नकटं, इतकं नकटं, इतकं नकटं, हा दिसण्याकरता बोर्ड मांडावा लागतोय. ही नाकाची नियोजित जागा, बरोबर आहे का? बोर्ड असतं का नाही? ही नाकाची नियोजित जागा, बोर्ड मांडून नाक दिसना आणि त्यात 65,000ची नथ अडकली आणि बिचारी गावात फिरायला गेली. हा सगळे आया वया हा हा काय नाही गोड का धड शाला काय नथ म्हणावी का याला, का नथ म्हणावी का? कोंबडीनं कांदा पडवल्यासारखा. 65,000ची नथ किंमत किती झाली? कांदे इतकी. कळलं का नाही? महाराज मुलगा मंत्री आहे, बाप निव्वळ पेताड आहे. हा मंत्री गावात आल्याबरोबर गावाने विचार केला, ही आपल्या गावाची शान आहे, मिरवणूक काढूया. काढली मिरवणूक. त्याचा बाप बी त्यात, पण ती पिऊन आलेला चालला होता डुलत असा. आता त्याच्या जोडीची मागणी होती, मागणी लगेच म्हणा, ए अरे हे पुढं कोण रे चाललंय, त्याला कमी ते म्हणायचं का नाही? हा इतका प्यालाया मंत्र्यागत डुलत चाललाय. असा माघारा फिरला, ए अरे मंत्री नाही, मंत्र्याचा बाप आहे. शोभला का नाही? काय अवघड आहे कीर्तनात. मंत्री नाही, मंत्र्याचा बाप आहे. शोभला का नाही? मंत्र्यामुळं मग मुलामुळं आईबापाला शोभा येते.
म्हणून आई बापालाच धन्यता प्राप्त. ध्यानात आलं का? हा, आपल्या हितात वासे जागता धन्य माता पिता तयाची या. पहिला मुद्दा बरं का, आई बाप कोणाचे धन्य? देवाचं ज्ञान घेतो, त्याची भक्ती करतो, त्याचे आईबाप धन्य. आता देवाला कोण आवडतो दुसरा मुद्दा घेतला. देवाला कोण आवडतो? आता मी तुम्हाला विचारतो, माणसाला देव आवडावा का देवाला माणूस आवडावा? बोला. देवाला माणूस आवडावा का माणसाला देव आवडावा? आता हे जर सांगता येईना तर तुम्ही kirtan कुठले ऐकलीच नाही तुम्ही. माणसाला देव आवडावा का देवाला माणूस आवडावा? हा, असं सांगता येईल का? हा? बायको आपणाला आवडावी का बायकोला आपण आवडावं? निकाल कळलं का नाही? हा? बायको आपणाला आवडावी का बायकोला आपण आवडावं? आता मी सांगता येईना म्हणजे आश्चर्य. बोला, बायको आपणाला आवडावी का बायकोला? बरं, एका एकाचा निकाल करू का? नाही. हा, मी म्हटलं बायको आपणाला आवडली, इतकी आवडली, इतकी आवडली, इतकी आवडली, इतकी आवडली, बाजारला गेला तर मोकळा येत नाही. वेण्या आणतं, रिबीन आणतं, जम्पर आणतं, पातळं आणतं, मॅचिंगचं सामान आणतं, सांगील ते ऐकतं, करील ती खातं, जोडं खातं, चपल्या खातं, आरती करतं. अगं माझे बायले मी तुला पाहिले, तू माझी देवी मी तुझा भोप्या. अशी आरती आहे. अशी आरती जरी केली आणि तिला जर आपण आवडलो नाही, maharaj लगेच म्हणेल, ए हे आपलं डोरलं आणि तुझं माझं सरलं. काय जसं बायकोला आपण आवडावं तसं maharaj देव आपणाला नाही आवडला तरी चालेल, देवाला आपण आवडलो. मग आपण आवडल्यावर काय होईल? मागे पुढे उभा राहे
राहे सांभाळीत आलिया खातो दिलोरा आलिया खानो
देव उभा मागे पुढे उभी सगळे संकट, मागे पुढे उभा राहे सांभाळ. देवाला आपण आवडलो, देव आपल्या मागं पुढे राहून आपला सांभाळ करील. दुःख ते कैसे नये स्वप्नाची, भुक्ती मुक्ती झाल्या कामारी दासी, त्याचे वर महत्व आम्हापाशी, सुखे आयलाशी प्रेमाची या. हा देवाचंच प्रेम त्याच्यावर, कळलं का नाही? म्हणून देवाचं ना देवावर नाही, पण देवाचं प्रेम आहे. याला कारण देवाला आवडला, काय गुणानं आवडला, देवाला कोण आवडतो, त्याचं उत्तर अभंगाच्या दुसऱ्या.
कुळी कन्या पुत्र होती सात्विक, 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 कुळी कन्या पुत्र होती सात्विक.